तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर आषाढी एकदम अगदी जवळ आली आहे आणि थोडीशी फराळाची रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर अगदी 5 मिनिटात बनणारी चिक्की मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि आपल्याला उसळीसोबत काहीतरी गोड पदार्थ खायसाठी मात्र ही नक्कीच आपण ही चिक्की बनवून बघायची आहे. तर चला मग कशी चिक्की बनवली तर बघू. हे बघा मंडळी, आता बनवायची आहे चिक्की. त्याच्यासाठी घेतले आहे मी पाव किलो शेंगदाणे आणि ते अगदी असे खमंग भाजून घ्यायचे आहे. जर समजा कच्चे घेतले तरी चालेल. तर या ठिकाणी मी मात्र हे शेंगदाणे असे भाजून घेत आहे आणि शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरवर असे थोडे जाडसरच आपल्याला काढायचे आहे, जास्त बारीक काही शेंगदाणे काढायचे नाही. आणि थोडं थोडं हलका हातानं या ठिकाणी मिक्सर फिरवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला ही शेंगदाण्याची भुकटी बनवून घ्यायची आहे. तर हे बघा मंडळी, अशी ही शेंगदाण्याची भुकटी पण आपण या ठिकाणी बनवून घेतली आहे. आणि नक्कीच जर आपल्याला आता आषाढी जवळ आली आहे तर चिक्की नक्कीच करून बघा. अगदी 5 किंवा 6 मिनिटातच चिक्की तयार होते. ते बघा, ती कढईसुद्धा तापवायला ठेवली आहे आणि थोडी तापून घ्यायची कढई, थोडी विलायची आणि त्याच्यात काजू बदामसुद्धा आपण टाकू शकतो. तर याच्यात कढई तापल्यानंतर मी थोडं एक चम्मचभर त्याच्यात तूपसुद्धा घेणार आहे गावरान, कारण याने अशी नरम आणि खुसखुशीत चिक्की येते, नाहीतर खूपच अशी कडक चिक्की बनते. तर कडक जर चिक्की बनवायची असेल जास्तच तर नाही घेतलं चालतं तूप. परंतु हे बघा, हा कोळपाट एकदम स्वच्छ असा धुवून घेतला आणि कोळपाटाला सुद्धा आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि गूळ हा किसणीनं किसून घेतला. तर हे बघा मंडळी, या ठिकाणी आता थोडं गरम होईपर्यंत याला काही असं पातळ बनत नाही, म्हणून अगदी हलवत हा गूळ आपल्याला या ठिकाणी राहायचा आहे आणि अगदी याचाच गुळाचा आणि त्या तुपाचाच या ठिकाणी पाक बनवून घ्यायचा आहे. याच्यात पाणी वगैरे काही घ्यायचं नाही, कारण चिक्की मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग झाली पाहिजेत. तर असं अगदी 1 ते 2 मिनिटातच या ठिकाणी गुळाचा पाक बनतो. तर हा बघा, एका प्लेटीत पाणी घेऊन आपल्याला त्या गुळाच्या पाकाची या ठिकाणी गोळी अगदी बनली पाहिजे, तेव्हाच ती चिक्की एकदम अशी कुरकुरीत होते. तर हे बघा मंडळी, किती छान अशी गोळीसुद्धा बनली आहे. तर अगदी 2च मिनिटात हा पाकसुद्धा या ठिकाणी तयार झाला आहे आणि थोडासा कसा कडक पाक या ठिकाणी करून घेतला मी. आणि याच्यात टाकायची आहे आपल्याला शेंगदाण्याची बनवलेली भुकटी. तर ही भुकटी टाकून झाल्यानंतर लगेच 1 मिनटं हलवून घ्यायचं आणि खूप छान पद्धतीनं हे हलवून घ्यायचं आहे, एक करायचं आहे. मी तर एकाच हाताने हलवत आहे, कारण एका हातात अगदी मोबाईल पकडून ठेवला होता. आणि हे बघा, लगेच पोळपाटावर हे आपल्याला बॅटर या ठिकाणी टाकायचं आहे. आणि हे जे थंड व्हायच्या अगोदरच आपल्याला या ठिकाणी ही अशी मस्त पुरी या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. आणि आपल्याला चिक्कीची लेवल किती ठेवायची अशाप्रमाणे आपण ही पुरी या ठिकाणी लाटून घ्यायची. तर मी जवळजवळ 250 ग्राम या ठिकाणी शेंगदाणे होते आणि 125 ग्रामच्या म्हणजे 150 ग्राम तरी गूळ असेलच. आणि अशा प्रकारे खूप छान अशी या ठिकाणी लाटण्याने ही पुरी लाटून घेणं सुरू आहे. तर नक्कीच असे जे उपवासाचे पदार्थ असतील, काही घरचे असतील, तर मला नक्कीच खूप बनवायला आवडतात. आणि मी रोज तुमच्यासोबत काही ना काही रेसिपीसुद्धा, वावरातले व्हिडिओ असतील, रेसिपीसुद्धा शेअर करत असते. तर नक्कीच मला प्लीज सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तर हे बघा, एकदम सॉफ्ट अशी पुरीसुद्धा ही म्हणजे अशी पोळी मी लाटून घेतली आहे ना. अगदी आताच त्याच्या खापासुद्धा बनवून घ्यायच्या आहे, कारण चिक्की जर कडक झाली तर त्याच्या खापा या ठिकाणी बनत नाही. म्हणून हे बघा, आता या ठिकाणी चाकू घेऊन मी अगदी अशा खापा या ठिकाणी अशा बनवून घेणार आहे. आणि अगदी आपल्याला बाहेरचं खायचा कंटाळासुद्धा येतो, कारण यादीचं खूप माशा वगैरे असतात. त्यामुळे नक्कीच ही चिक्की आता उपवासाला सर्वांनी बनवून बघायची आहे. आणि अगदी 5च मिनटात चिक्की बनते आणि मुलांनासुद्धा खूप चिक्की आवडते. तर हे बघा, अशी चिक्की या ठिकाणी मी खापा पाडून घेते आणि 2च मिनटं समजा असं जर ताटात काढून ठेवलं तर खूप अशी कडक होते, कारण आता ही गरम आहे अगदी. तर आपल्याला जेवढ्याला समजा या खापा लागतात त्याचप्रमाणे अशा बनवून घ्यायच्या आहे. आणि ते असं चिटकतसुद्धा होतं, कारण खूप गरम आहे. आणि ज्यावेळेस पाक अगदी हा थंड होतो तेव्हा एकदम अशी कुरकुरीत ही चिक्की होते. तर मी नक्कीच आषाढी एकादश असेल, श्रावण महिन्यातले सोमवार असेल तर नक्कीच चिक्की बनवत असते, कारण जे साबुदाणा आहे तो खायचासुद्धा खूप असा कंटाळा येतो. आणि जे साबुदाण्याचे वडेसुद्धा खूप छान प्रकारे येतात, परंतु ते तेलकट होतात. आणि ही चिक्की आम्हाला सोबत न्यायची आहे, कारण आम्हाला जायचं आहे आता पंढरपूरला, तर त्यासाठी मी चिक्की सोबत बनवून घेणार आहे. आणि तिथे विकत भेटते, परंतु घरची आपल्याला उपवासाला अगदी आपल्या देखत बनवलेली चिक्की एकदम चांगली असते, त्यामुळे चिक्की मी या ठिकाणी बनवून घेतली आहे. तर बघा, एकदम अशी कुरकुरीत ही चिक्कीसुद्धा झाली आहे. त्यासोबत खारे शेंगदाणे बी घेतले आहे. तर हे बघा, हे आहे जवळजवळ 200 ग्रॅम शेंगदाणे आहे आणि मीठ सेंधी मीठ जे आहे ते मी पाण्यात भिजू घातलं. शेंगदाणे एकदम खमंग असे भाजून घेतले आणि त्याच्यात ते जे आपलं हे आहे मीठ, शेंदी मीठ उपवासाचं, तर ते पाणी याच्यात सोडलं ना, अगदी अशी चिक्की आणि शेंगदाणे आपले तयार झाले आहे.